नमो बुद्धाय. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. बुद्ध आणि त्यांचा धम्म ह्या पुस्तकमधलं आज आपण आठवा भाग हे वाचन करणार आहे. आठव्या भागमध्ये काय लिहिलं आहे ते आपण जाणून घेऊया. आणि पहिल्यांदा परत तुम्हाला बुद्धाचरणी हेच प्रार्थना करते, सगळ्यांचा मंगल हो. नमो बुद्धाय, नमो धम्माय, नमो संघाय. चला मग आपण आठव्या भागामध्ये काय लिहिले ते बघूया. चला मग आता आपण आठव्या भागमध्ये बघूया. आठव्या भागमध्ये लिहिलं आहे विवाह. दंडपाणी नावाचा एक शाक्य होता. त्याला यशोधरा नावाची एक मुलगी होती. ती आपल्या सौंदर्याविषयी आणि चरित्र्याविषयी प्रसिद्ध होती. यशोधराने सोळाव्या वर्षात पदार्पण केले होते व दंडपाणी तिच्या लग्नाच्या चिंतेत होता. त्यावेळच्या प्रथेप्रमाणे दंडपाणीने आपल्या मुलीच्या स्वयंवरात भाग घेण्याकरिता शेजारच्या सर्व देशातील युवकांना निमंत्रण धाडले. सिद्धार्थ गौतम गौतमालाही निमंत्रण पाठवण्यात आले होते. सिद्धार्थ गौतमालाही सोळा वर्ष पूर्ण झाली होती. त्याच्या मातापित्याला देखील त्याच्या विवाहाची अशी अशीच काळजी लागली होती. त्यांनी आपल्या त्यांनी त्याला त्या स्वयंवरास जाण्यास आणि यशोधरेचे पाणिग्रहण करण्यास सांगितले. त्याने आपल्या मातापित्याच्या इच्छेला मान दिला. जन जमलेल्या सर्व युवकांतून यशोधराने सिद्धार्थ गौतमालाच वरले. दंडपाणी विषय विशेष प्रसन्न नव्हता. या विवाहात यशस्वीतेबद्दल तो शक्य होता. त्याला वाटले, सिद्धार्थला साधुमुनींच्या सहवासाने विशेष वेड आहे. त्याला एक एकलकोंडे राहणे आवडते. तो एक यशस्वी गृहस्थ कसा होऊ शकेल? सिद्धार्थाखेरीज कोणालाही वरणारा नाही असा निश्चय केलेल्या यशोधराने आपल्या पित्याला विचारले, साधूंच्या व तपस्व्यांच्या सहवासाने राहणे हा काय अपराध आहे? यशोधराला तसे मुळीच वाटत नव्हते. सिद्धार्थ गौतमाखेरीज कोणाशीही लग्न करणार नाही असा आपल्या मुलीने केलेला निश्चय ओळखून यशोधरेच्या मातेने या विवाहात संमती देण्यास दंडपाणीला सांगितले. दंडपाणीने तशी संमती दिली.
गौतमच्या प्रतिस्पर्ध्याची यामुळे निराशा तर झालीच, परंतु आपला अपमान झाला असे त्याला वाटले. त्याला वाटले की त्याच्या बाबतीत सारखा न्याय मिळवण्याच्या दृष्टीने यशोधरेने निवड करताना काही परीक्षा घेतली पाहिजे होती, पण तिने तसे काही केले नाही. त्यावेळी ते स्वस्थ बसले. त्यांना वाटले दंडपाणी यशोधरेला सिद्धार्थ गौतमाची निवड करून देणार नाही आणि त्यामुळे आपला हेतू साध्य होईल. परंतु दंडपाणी जेव्हा या बाबतीत अयशस्वी झाला तेव्हा त्याने धीर करून अशी मागणी केली की धनुर्विद्येत कौशल्य दाखवण्याची परीक्षा घेतली जावी. दंडपाणीला त्याच्या मागितलेले कबूल व्हावे लागेल. सुरुवातीला सिद्धार्थ या बाबतीत तयार नव्हता. तेव्हा त्याने असा नकार दिला. त्याचा पिता, त्याचे कुळ व सर्वात अधिक यशोधरा यांना लाजेने खाली मान घालण्याचा कसा प्रसंग येईल, हे त्याचे सारथी छत्र यांनी त्याच्या निदर्शनाला आणून दिले. त्याच्या या म्हणण्याने सिद्धार्थच्या मनावर फारच परिणाम झाला व त्याने त्या स्पर्धेत भाग घेण्याचे कबूल केले. स्पर्धा सुरू झाली. प्रत्येक स्पर्धकाने आपली पाळी येताच आपले कौशल्य दाखविले. गौतमाची पाळी सर्वांत शेवटी आली, परंतु त्याची बिनचूक निशाणबाजी सर्वश्रेष्ठ ठरली. तदनंतर विवाह समारंभ झाला. यशोधरा व दंडपाणी या दोघांनाही आनंद झाला. त्याचप्रमाणे यशोधरेला व महाप्रजापतीला अत्यंत झाला. विवाह होऊन अनेक वर्षे लोटल्या लोटल्यावर यशोधराला एक पुत्र झाला. त्याचे नाव राहुल असे ठेवण्यात आले. हा आपला पाठ पूर्ण झाला आहे. नमो बुद्धाय. भेटूया पुढच्या नव्या भागात.